शिंदे गटाचे काही आमदार पुन्हा उद्धव ठाकरेंकडे येणार का? राज्याच्या राजकारणात आज एक मोठा प्रश्न चर्चेत आहे आणि त्याही पुढं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर ही शक्यता आणखी बळकट होईल का? एकेकाळी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारे अनेक आमदार सत्तेसाठी शिंदे गटात गेले, पण आज मैदानात चित्र बदलू लागलंय. मातोश्रीच्या दिशेनं नजर वळवणारे हे आमदार काय सांगतात? सत्ता आहे पण आधार नाही, मुख्यमंत्रीपद मिळालं पण मनात लोक नाही, असे सूर आता दबक्या आवाजात ऐकू येतात. दुसरीकडं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे शिवसेनेच्या मूळ विचारांना पुन्हा जागं करतायत आणि जर हे दोघे राज आणि उद्धव एकत्र आले तर भविष्यात ठाकरे नावाचं एक नवीन, एक ताकदवान रूप पाहायला मिळू शकतं. पण प्रश्न एवढाच नाही, उद्धव ठाकरे या आमदारांना पुन्हा स्वीकारतील का? जे गेले ते परतले तर त्यांच्यावर विश्वास ठेवावा का? शिवसेनेच्या वफादार कार्यकर्त्यांच्या मनात अजूनही नाराजी आहे. ते विचारतात, गेल्यांना पुन्हा घ्यायचं म्हणजे आम्हा वफादारांचा अपमान नाही का? यातच जर राज उद्धव युती झाली तर ठाकरे हे फक्त एक आडनाव न राहता ते मतांचं केंद्र बनेल. शिंदे गटाच्या काही आमदारांची हालचाल, राज ठाकरे यांच्या वाढत्या हालचाली आणि उद्धव ठाकरेंचा संयम हे सगळं मिळून एकच संकेत देत आहे, महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.